रयत शिक्षण संस्थेच्या आण्णासाहेब आवटे महाविद्यालयातील राष्ट्रीय सेवा योजनेतील विद्यार्थ्यांनी घोडेगाव येथील अनाथ निराधार बालगृहातील विद्यार्थ्यांसोबत रक्षाबंधन सण साजरा करून समाजाशी असलेली बांधिलकी दाखवून दिली. यावेळी स्वयंसेवकांनी मुलांना राख्या बांधल्या व शैक्षणिक साहित्याचे वाटप केले. महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर एन एस गायकवाड यांनी अशा सामाजिक कार्य करण्यासाठी विद्यार्थ्यांनी प्रोत्साहित केले. राष्ट्रीय सेवा योजना विभागाचे कार्यक्रम अधिकारी doctor S S Ugade, doctor S S Patil, प्राध्यापक रवींद्र पारधी, प्राध्यापक राहुल सरोदे, डॉक्टर ए के वळवी, प्राचार्य H J Gavit, doctor Shaikh E A यांचे विशेष सहकार्य लाभले. या कार्यक्रमासाठी आदिती चासकर, आदित्य पोळ, अर्चिता गायकवाड, ईश्वरी कदम विद्यार्थ्यांनी पुढाकार घेतला. सदर कार्यक्रमाच्या माध्यमातून समाजासमोर एक आदर्श निर्माण केला.
तुमचा फ्लॅट, घर, बंगला, व्यापारी गाडे, दुकान, जागा, शेतजमीन, प्लॉट्स विकायचे आहेत का?
विकायचे असतील तर आजच आमच्याशी संपर्क साधा. स्थावर मालमत्ता खरेदी विक्रीसाठी आंबेगाव तालुक्यातील विश्वसनीय नाव म्हणजे सीता प्रॉपर्टीज. आमची वैशिष्ट्ये: जलद व्यवहार, तुमच्या प्रॉपर्टीजची योग्य किंमत, मालक व ग्राहक यांच्यात समोरासमोर पारदर्शक व्यवहार. आमचा संपर्क एकोणऐंशी बहात्तर ब्याऐंशी चोवीस तेहतीस व ऐंशी दहा पंचवीस झिरो नऊ चोपन्न.